म्हणून, नाही तर नक्कीच इथे आले असते. आणि ज्या वेळेला आता हा मराठवाड्याचा दौरा झाल्यावर ते उत्तर महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि उत्तर महाराष्ट्राचा दौरा ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला मी साहेबांना विनंती करणार आहे, आधी त्या शेतकऱ्यांच्या मुलांना भेटा आणि त्यांनी कुठेतरी प्रशिक्षणाचं मानधन आणि कायमस्वरूपी हे करण्यासाठी जे बसलेले आहेत तिथे त्या मैदानावर आधी भेट द्या म्हणून विनंती करणार आहे. आणि साहेब नक्कीच आपल्याला ती भेट देतीलच. तुम्ही आत्ताच सांगितलं बालाजी दादा की काँग्रेसच्या काळात असं होतं, पण काँग्रेसच्या काळात मात्र त्यावेळेला कुठेच मानधनावर व मुलांना अशी रोजगारासाठी बसण्याची वेळ आलेली नव्हती. ते काही प्रमाणात का असेना 11 महिने 2-3 टर्म पण कुठेतरी कायम करत होते. पण या सरकारने कुठलीच आशा ठेवली नाही. या सरकारने 6-6 महिने 6-6 महिने करून आपलं कुठेतरी कोर्टात जाण्याचं सुद्धा जो आपल्याला प्रकाश देणार होता, कुठून तरी कोर्टातून आपण कायम होणार होतो, ती सुद्धा आशा मालवलेली आहे. म्हणून आपल्याला इथे बसण्याची वेळ आलेली आहे. पण उद्धव साहेबांना माहिती आहे की माझी युवा पिढी जर जगेल तरच महाराष्ट्र वाचेल, म्हणून ते युवा पिढीसाठी नक्कीच सकारात्मक नव्हे तर आपल्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी तत्पर आहेत. तुम्ही आझाद मैदानाचा व्हिडिओ कोणी बघितला नाही बघितला मला माहित नाही. शिक्षक वर्ग आझाद मैदानावर बसलेले होते, पण 2-3 वेळा मी बसल्यानंतर उद्धव साहेब स्वतः आझाद मैदानावर आले आणि सांगितलं, आमची शिवसेना तुमच्या बरोबर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक एक कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत, असं ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला सत्तेतल्या सगळ्यांना कुठेतरी त्यांच्या धडकी भरली आणि उद्धव साहेब आल्यामुळे तो विना अनुदानितचा प्रश्न टप्पा वाढचा 970 कोटी द्यावे लागले. त्यावेळेला मी स्वतः सुद्धा आझाद मैदानावर होती आणि मग असंच आपल्या पहिल्या आंदोलनाला त्यावेळेला आपला संपर्क पूर्ण झाला नाही, पण मी आज तुम्हाला सगळ्यांना जे बसलेले आहेत उपोषणासाठी आणि प्रशिक्षणार्थी जे माझे भाऊ आणि बहीण बसलेले आहेत लहान लहान, त्यांना शब्द देते की मी स्वतः दादांची संपर्क करून आंदोलनाच्या आधी या 2-3 दिवसात साहेब मराठवाड्यातून आले उद्धव साहेब की दुसऱ्याच दिवशी आपण मातोश्रीवर जाऊ, हा माझा शब्द आहे. आणि स्वतः साहेबांना याच्या संदर्भात बोलायला लावू आणि साहेब आम्ही शब्द देतो की साहेब ज्या ज्या वेळेला कोणावर अन्याय होतो ना, ते कुटुंब प्रमुख आहेत, ते पक्षाचे नेते कधीच नाही, ते कुटुंब प्रमुख आहेत. म्हणून उद्धव साहेब नेहमी कुटुंबातला एखादी सदस्य जर रडत असेल, तो सदस्य म्हणजेच माझ्या महाराष्ट्रातला एखादी व्यक्ती जर रडत असेल तर सत्तेसाठी नाही तर त्याच्यावर अन्याय दूर व्हायला पाहिजे, माझ्या कुटुंबातला तो व्यक्ती आहे म्हणून साहेब नेहमी त्याच्या सोबतीला असतात. आम्हाला त्याचे प्रत्यय आलेला आहे. मी
अमित आपलं त्यांचे चिरंजीव
आदित्य.
आदित्य ठाकरेंना बोलवा.
नक्कीच आम्ही तोही प्रयत्न करते. संजय राऊत साहेबांचं तुम्हाला कंडिशन माहिती आहे.
नाही, आदित्य ठाकरेंना बोलवा.
मी आदित्य साहेबांशी पण बोलते. राजाभाऊ स्वतः कितीही उशीर झाला तरी राजाभाऊ नांदगाववरून निघालेले आहेत. तिथेही थोडासा प्रॉब्लेम आला होता म्हणून ते तिकडे आहेत, नाहीतर राजाभाऊ येण्याच्या पूर्ण, कारण की त्यांनी मला सांगितलं जेव्हा मी काल फोन केला, हो ताई मला माहिती आहे प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत आपल्या नाशिकमध्ये, ही कल्पना त्यांना कालच होती आणि मी उद्या जाणारच आहे असं त्यांनी मला कालच सांगितलेलं होतं. म्हणून शिवसेना तुमच्या बरोबर आहे, तुमच्या खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहे. आणि तुम्ही आताच सांगितलं की शुभांगीताई नाशिक येते. साहेब, मागच्याच वेळेस मी गरिबाची शेतकऱ्याची लेक आहे, मी पुढाऱ्याची लेक नाही, म्हणून आश्वासन देऊन मी पुढे जात नाही. कुठेतरी शब्द देऊन तुम्ही मला असं म्हटलं की ही गाडी ती गाडी, साहेब मी एक साधी शिक्षिका आहे आणि मी शेतकऱ्याची लेक आहे, म्हणून मला तुमचे सर्व प्रश्न, मी तुमच्यातलीच एक आहे, म्हणून मी पुढाऱ्यासारखे किंवा नेत्यासारखे, मी जर मागच्या वेळेस नेत्यासारखी राजकारणासारखी लढली असती तर पदवीधर मतदारसंघात मी फक्त 2200 मतांनी गेली नसती. पण मला गरिबाची जाण आहे. 49,000 मतदान याच नाशिक विभागाने एका सामान्य लेकीला दिलेलं आहे, म्हणून मी यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून, मी पण तुमच्यातलीच भावांनो बहिणीनो आहे, मी कोणत्या आमदार खासदार मंत्र्याची लेक नाही, माझा बाप जळगाव जिल्ह्यात शेतकरी आहे, म्हणून मला माहिती हा पगार किती महत्वाचा आहे. आणि आता शेतीचं तर काय भयानक परिस्थिती झालेली आहे, कर्जमाफी होत नाही शेतकऱ्याला, अति म्हणजे जो दुष्काळ, ओला दुष्काळ शेतकऱ्यावर जे संकट ओढवलं गेलेलं आहे त्याची सुद्धा भरपाई मिळत नाही. म्हणून शेतीतला मक्का ज्याला 12,000 रुपये खर्च लागला आणि मात्र कापायला 8,000 मागितला जातोय, कापायला 8, 12,000 खर्च आणि पीक आलं मात्र 7,000 रुपयाचं. इतकी भयानक परिस्थिती आहे. म्हणून आम्ही मोठ्याचे मुलं नाही, म्हणून आम्हाला कायम करण्यासाठीची जी मागणी आहे त्या मागणीसाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. जोपर्यंत आपल्याला कायम म्हणजे आपल्याला प्रशिक्षणाचा कालावधी वाढवला जात नाही, आपल्या मानधनात वाढ होत नाही. माझ्या मताने 15,000 रुपये देतात ना आपल्याला, 10 देत आहेत. माझ्या मताने एखादी घरातले
6 6 8 10, 6 8 10.
त्यांना विचारावंसं वाटतं तुमचा एका दिवसाचा खर्च नेमका 15,000 आहे का 50,000 आहे. तुमचा एका दिवसाचा खर्च जर 50 आणि 1 लाखावर असेल तर त्या आमदारांना, त्या मंत्रींना त्यांना विचारावंसं वाटतं आम्ही एक महिन्यात 6,000त नेमकं कसं भागवावं.
त्यांच्या घरची जी नाही ताई, त्यांना सुद्धा पगार विचारा 20, 25, 30 हजार रुपये आहे. आणि आमचा इथला शिक्षक, इथला प्रशिक्षणार्थी हा 6, 8 आणि 10 हजार रुपयावर काम करतो आणि ते पण मानधन मिळत नाही. 6-6 महिने पेमेंट काढत नाही. आमच्या नंदुरबार मधले प्रशिक्षणार्थी 7 ते 8 किलोमीटर पायदळ जातात, त्यांच्याकडे साधनं नाही, तिथं कोणत्या फॅक्टऱ्या नाही, तिथं काम करण्याचं साधन नाही. ते लोक सगळे पैदल जातात कामावरती आणि 6 आणि 8 आणि 10 हजार पगार असताना सुद्धा त्यांना 6-6 महिने पेमेंट होत नाही.
जायला 20 किलोमीटर, यायला 20 किलोमीटर अंतर आहे.
त्यांचं घर कसं चालणार हे सुद्धा सरकारच्या लक्षात येत नाही.
आणि मॅडम, सर्टिफिकेट मध्ये आता 11 महिन्याचं भेटलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलं आहे कोणताही दावा करता येणार नाही त्याच्यामध्ये.
पुन्हा टाळ्या टाळ्या वाजवू
आम्हाला मला आता 11 महिने सर्टिफिकेट मिळालं.
मग तसं त्यांना आपल्याला दावा करता येणार नाही, तसं त्यांनाही सत्तेत राहता येणार नाही.
आणि हे सगळे
कोणाच्या जीवावर सत्तेत आहेत? माझ्या गरीब गरीब जनतेच्या, माझ्या भावा बहिणींच्या, माझ्या आई वडिलांच्या यांच्याच मतदानाने ते सत्तेत आहेत ना.
आणि शुभांगी ताई, आम्ही सांगतो, आम्ही आज हे सगळे पदवीधर आहोत आणि आमच्या पायथ्याशी यांना यावं लागणार आहे. त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांच्या घराचा रस्ता दाखवल्याशिवाय सोडणार नाही.
नाही, आपल्याला
आणि आम्ही मागत नाही शुभांगी ताई, आम्ही मागत नाही, आम्ही भीक नाही मागत, आम्ही आतंकवादी पण नाहीये.
आपण आपल्या हक्काचं खा.
त्यांनी आम्हाला शब्द दिला की 6 महिने तुम्ही प्रशिक्षण कंप्लीट करा आणि नंतर तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात येईल.
व्हिडिओ सुद्धा व्हिडिओ सुद्धा त्यांचे.
ठीक आहे, जाऊ द्या, मला बोलू द्या दादा. ठीक आहे, जाऊ द्या. त्यांनी 6 महिन्यानंतर कायम करू नाही केलं, 5 महिने कालावधी वाढून दिला त्यांनी.
बोलल्यावर बोलू द्या ना.
तो पण मागच्याच अधिवेशनाचा.
आज रोजी आमचा कार्यकाल 2 महिने झाले संपलेला आहे. आमचे प्रशिक्षणार्थी 2 महिन्यापासून घरी बसलेले आहेत. त्यांचं पोट कसं भरणार हे मला सरकारने उत्तर द्यावं. आणि जे माझे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या शहरामध्ये झाला, नंदुरबार झाला, गडचिरोली झाला, चंद्रपूर झाला, इथं नक्षलवादी एरियामध्ये या मुलांना काम भेटलेलं होतं, ते त्यामध्ये खुश आहेत, त्या पगारावरती सुद्धा काम करायला खुश आहेत ते. पण त्यांचा रोजगार सरकारने हिरावून घेतलेला आहे. तिथं पीक पाणी चांगले होत नाही, तिथं शेतीशिवाय कोणते कामं नाही आहेत, वार्षिक उत्पन्न त्यांचं काही नाही आहे. तिथल्या शेतकऱ्यांचं तुम्ही कर्ज माफ करत नाहीये, तिथल्या शेतकऱ्यांच्या मुलं हे सगळे आहेत आणि या मुलांचं सुद्धा हे काम करत नाहीयेत. आजचा युवा हा सगळा बेरोजगार बसलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये सगळी बेरोजगारी जास्तीत जास्त जेव्हापासून हे सरकार आलं तेव्हापासून हे बेरोजगारी वाढलेली आहे.
नक्कीच ताई,
आणि आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला आश्वासनं नको, आम्हाला न्याय पाहिजे. मी तळमळीनं सांगते, मला एक पहिली मुलगी आहे, 2 जुळे मुलं आहेत. मी आज 4-5 दिवसापासून माझे लेकरं टाकून घरी आलेली आहे.
आमची तळमळ ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेली पाहिजे.
मी नक्कीच ताई, मी जर आलीच नसती, मग मला जर नुसतं कुठेतरी आश्वासन शब्द द्यायचे राहिले असते तर मी धुळ्यातून, मी काही कुठून अमेरिकेवरून किंवा पुणे मुंबईची नाही, मी पण नंदुरबारचं माझं आजोळच आहे. मी नंदुरबारला कोंडामळीचं माझं आजोळ आहे. मी नंदुरबारला नूतनला शिकलेली विद्यार्थिनी आहे आणि धुळ्यात माझं सासर आहे, जळगावची मी माहेरवासिनी आहे. म्हणून मी कुठून मोठ्या गावातून आलेली नाही, तळागाळातूनच आलेली आहे. मी पण जिल्हा परिषदेला शिकलेली विद्यार्थिनी आहे, म्हणून मला तुमच्या प्रश्नांची चांगली जाण आहे. मी इंस्टाग्राम फेसबुकवर मोठ्या मोठ्या गोष्टी करत नाही बालाजी दादा, आणि मी तुमचेही आभार मानेल की तुम्ही माझ्या युवा वर्गासाठी तुम्ही एवढ्या तळमळीने दोघं जण बसलेले आहेत आणि सगळं हे करून देतात, म्हणून मी तुमचे आभार मानेल. शेतकऱ्यांचे लेकरं आहोत आपण, काही कुठून आलेलो किंवा मोठ्या मोठ्या तर घरातून आलेलो नाहीत, म्हणून यांना कुठेतरी जाग आली पाहिजे. अरे ज्या मुलांना 5 आणि 6 हजार रुपये तुम्ही देतात ते सुद्धा जर 5-5 महिने 6-6 महिने जर देत नसतील ना तर तुम्हाला हे पाप कुठेतरी फेडावं लागेल. आम्हाला पण नक्षलवादी बनवण्याची तुमची जी धारणा आहे ती धारणेला तुम्हाला तुमच्याच घरावर दगड बसेल, कारण की आम्ही राहतो ना ते घर आमचं शेणाचं घर आहे. आम्ही कुणाच्या घरात राहतो, तुमचं घर जे आहे ना ते काचेचा बंगला आहे, त्याच्यावर जर दगड बसला ना तर ते कधी फुटेल याचा अंदाज येणार नाही. आमच्यावरती वेळ आणू नका. मी नक्कीच मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आवाहन करेल की आम्हाला कुठेतरी दगड धोंडे घेण्यासाठी आणि म्हणजे कोणतं तरी विचित्र काम करण्यासाठी भाग पाडू नका. आम्हाला आमचं परमानंट आणि आम्हाला किमान पोटाला आम्ही सुखाने भाकर खाऊ शकतो, ज्या काम करताना आम्हाला समाधान मिळू शकतं ते काम करायचं आमची इच्छा जी आहे. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतोय, आम्ही आरोग्य खात्यात काम करतोय, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहोत, तर आम्हाला ते काम समाधानी करताना आमच्या लेकरा बाळांना पोट भरून अन्न आम्ही देऊ शकतो. किमान एवढा तरी पगार माणूस म्हणून तुम्ही कुठेतरी द्यावा, म्हणून आम्ही शासनाला भाग पाडल्याशिवाय राहणार नाहीत असं तुकाराम दादा आणि बालाजी दादा तुम्हाला शब्द देतो. विरोधी पक्ष नेता जेव्हा तुम्हाला माहिती आहे की हे सरकार, हे सत्ताधारी इतके विचित्र आणि इतके महाभयानक आहेत ना, यांनी विरोधी पक्ष नेताच ठेवला नाही. तुम्हाला मी जो शब्द दिला असता की विरोधी पक्ष नेता कुठेतरी सदनात तुमचा आवाज उठवेल, पण मात्र विरोधी पक्ष नेताच ठेवला नाही.
अंबादास दानवे आहेत.
कार्यकाळ संपला, दिलाच नाही.
अच्छा.
नंतर भास्कर जाधव साहेबांचा बऱ्याच वेळा साहेब गेले तरी सुद्धा मंजुरी दिली नाही. म्हणजे इतकं भयानक, इंग्रजांनी सुद्धा इतका अन्याय केला नव्हता. आपल्याला बोलण्याची संधी तरी दिली असती, देत होते, पण या सत्ताधारींनी ते विरोधी पक्ष नेता पद सुद्धा ठेवलं नाही. इतकं भयानक अवस्था ठेवलेली आहे. म्हणजे आम्हाला फक्त तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्याशिवाय एवढंच ठेवलेलं आहे आणि आम्ही ते लढणार आहोत हा शब्द तुम्हाला देते. कारण की मी तुम्हाला आधीच सांगितलं, उद्धव साहेब संवेदनशील व्यक्ती आहेत. जर उद्धव साहेब संवेदनशील राहिले नसते तर उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला असता का? यांना इतका मोह आहे, यांना इतका मोह आहे की यांनी 3 पायाचं सरकार ठेवलं, 3 चाकाची गाडी ठेवली, पण यांनी मात्र कामं मात्र केले नाहीत. गरीबाला मारून टाकण्यासाठी ही सत्ता यांना फक्त हवी आहे. पण मात्र उद्धव साहेब संवेदनशील मुख्यमंत्री होते म्हणून त्यांनी स्वतः राजीनामा दिलाय साहेब. म्हणून त्यांच्यापर्यंत जर आपली कैफियत मांडली तर साहेब नक्कीच त्यांच्या परीने, कारण की त्यांच्या हातात द्यायला काहीच नाही, फक्त तुमच्या खांद्याला खांदा लावून उभं राहण्यासाठी.
साहेबांचा आलाय.
हा साहेब, हा होतं साहेब. बघा, मी खोटं कधीच बोलत नाही दादा. मी पूर्ण आणि नुसतं येऊन, मला जर यायचंच राहिलं असतं तर 2 मिनिटं येऊन भाषण देऊन पुढारी सारखी निघून गेली असती. पण मी नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. मी या भावा बहिणीची बहीण आहे, म्हणून मला नुसतं येऊन जायचं नव्हतं. तर मी पूर्ण शिवसेनेला वरपासून उद्धव साहेबांनाही मेसेज केला की साहेब, असे असे मुलं बसलेले आहेत, असे असे विद्यार्थी, असे असे युवा प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत, तिथे मला जायचंय, पण त्याच्यासाठी तुमची साथ हवी आहे. नुसतं भाषण करून मला यायचं नाही, तर त्यांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे म्हणून जायचं आहे, असं मी कालच सांगितलं. तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ कॉल याच्या त्याच्याने त्याचं बोलून जर प्रश्न सुटले असते तर नक्कीच सगळ्यांनी फक्त मोबाईल घेऊनच फिरले असते. इथे आझाद मैदानावर बसायची वेळ आली असती का आपल्याला? आमदार, खासदार, मंत्री होतात, पण मात्र आपल्या जीवावर निवडून येतात, मात्र मोठ्या मोठ्या गोष्टी करतात आणि खालच्या तळागाळातले आपण ते म्हणतात फॉरेनचं शिक्षण आलं पाहिजे, हे झालं पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. पण व्यवसायाला भांडवल जर आमच्याकडे असलं असतं ना साहेब, तर आम्ही इथे बसलो नसतो आणि 6 आणि 7 आणि 8 हजारावर नोकरी मागितली नसती आमच्याकडे जर तेवढं भांडवल राहिलं असतं. हा, आमच्या आई वडिलांना एका वेळेचं जेवणाची भ्रांत पडते, आमच्या आई वडिलांना लेकरा बाळांना कसं जेवण द्यावं असं वाटतं. दादा, आवाज हा तुमच्याच खानदेशाचा आणि नाशिक विभागाचा आवाज आहे, या महाराष्ट्राचा आवाज आहे. तो एवढा लवकर बसणार नाही. तो बसला असता ना दादा, तर मीही सत्तेत दिसली असती. मी सत्तेत नाही, मी संघर्ष करणारी लेक आहे.
आवाज चालू आहे म्हणून तुम्ही पण तुमचं कार्यक्रम चालू आहे. काही तुम्हाला एक व्हिडिओ वाजून दाखवतो, 3-4 हे बघा.
मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावानं पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला.
आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल.
बघा ताई, एक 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 झाली, एक दुसरी आहे का? दुसरी आहे का?
ताई, आम्ही मागत नाहीये.
दुसरी आहे का?
आम्ही 6 महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की 10 लाख लोकांमध्ये कमीत कमी 50% लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे ज्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून.
ठीक आहे, ही पहिली दुसरी झाली, तिसरी पण आहे का? तिसरी पण आहे का? चौथी पण दाखवा,
देवामामाची आहे.
हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कमवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा 10,000 रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे.
चौथी पण दाखवा.
10 लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास 1.5 लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल, त्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्या.
ठीक आहे, ही तिसरी झाली, चौथी पण आहे का? एक मिनिट, एक आहे, चौथी पण आहे का? चौथी पण आहे का?
नाही आहे ते
आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष.
मंगल प्रभात लोढा त्यांच्या एवढं एवढं जाळं आहे, म्हणजे किती सगळे बिल्डर, सगळे बंगले, त्यांच्या मोठ्या मोठ्या इमारती, त्याच्यात आपली झोपडी दिसणार आहे का त्यांना? दिसणार आहे का आपली झोपडी? मग कुठेतरी संवेदना असणारा व्यक्ती महत्वाचा आहे. काचेच्या बंगल्यात, हायफाय बंगल्यात राहणारा व्यक्ती चांगला आहे का?
आणि पुन्हा पुन्हा गुजराती,
गुजराती तेच महत्वाचं आहे.
मराठी तर असला तर कळल,
मला तेच महाराष्ट्र पूर्ण परप्रांतीयांचं करायचंय, मुंबई तेच म्हणते परप्रांतीयांचं करायचंय, मराठी माणसाला हद्दपार करायचंय, मराठीच्या बंद करणार नाही सांगितलं होतं.
त्याला मराठी बोलता येईना.
एक जरी विद्यार्थी असला तरी ती शाळा चालेल, कारण की कुठेतरी पाड्यांवरून माझा विद्यार्थी येत होता असं सांगितलं. आणि या 2 महिन्यापासून धडाका लावलेला आहे. 10 जरी विद्यार्थी असतील ना तरी ते शाळा बंद होत आहे.
18,000 शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला त्यांनी.
18,000 शाळा बंद करण्याचा घाट या महाराष्ट्रात या फडणवीस सरकारने लावलेला आहे. माहितीये का तुम्हाला?
म्हणजे आपल्या नोकरी या पूर्णत्व गायब करण्याचं आणि मराठी माणसाला जगूच द्यायचं नाही हा अजेंडा इथे लावलेला आहे महाराष्ट्रात.
सगळं भांडवलदाराच्या हातात द्यायचंय.
सगळं व्यावसायिक भांडवलदार यांचंच राज्य आहे. मला त्यांना सांगावंसं वाटतं, तुम्ही सांगितलं होतं लाडका भाऊ लाडकी बहीण, अहो लाडक्या बहिणींना 2100 रुपये सांगितले होते, याच फडणवीस सरकारने सांगितलं होतं, याच फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 झाला का आपल्या आई वडिलांचा सातबारा कोरा? अहो ते सांगून मुकरून गेले तरी आपला व्हिडिओ तुम्ही ऐकवला ना तर ते तर त्यांच्यासाठी कुठेच लागत नाही, इतका खोटारडी आहे.
लेखी पण आहेत, लेखी पण दिले सर्व प्रमाणपत्र तुम्हाला काम आहे त्याच्यामध्ये लिहिले, कुठेच काम नाही आता प्रमाणपत्र पण आहे.
तेच खोटं बोलून ते सत्तेत येणार होते आणि त्यांचाच एक उपमुख्यमंत्री त्यांनी त्याची कुठेतरी सांगितलं की आम्ही सातबारा कोरा करणार आणि दुसरा उपमुख्यमंत्री काय सांगतो, हे जुमले असतात म्हणे, निवडून येण्यासाठी कुठेतरी फक्त सांगितलं जातं पण त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात का हे त्यांच्याच सत्तेतले लोक सांगतात, तरी आपले डोळे उघडत नाहीत. तरी सुद्धा आपण मला माहिती आहे ते सत्तेत कसे आलेले आहेत, आपल्या मानवाच्या याच्यावर नाही मशीनच्या याच्यावर जोरावर आलेले. कारण की आपल्यालाच कळत नाही मतदान कोणाला केलं होतं आणि जिंकून कोण आला हे आपल्यालाच कळत नाही. म्हणून मोर्चा निघाला 1 नोव्हेंबरला आणि घाईघाईत नगरपंचायत नगर परिषद निवडणुका मोकळ्या लावून मोकळे झालेत. कारण की यांना माहिती आहे आपण महाराष्ट्राची जनता आपल्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही. कारण की रोज खोटं बोलणं, दिलेल्या आश्वासनाची पूर्णपणे सांगणं की फक्त निवडणुकीपुरतं होतं. अहो तुम्ही विसरू नका, 5 वर्षात आमच्याचकडे तुम्हाला यावं लागणार आहे. तेव्हा आपण सांगू की साहेब आता पुढचं काय घेऊन आलेत, 15 लाख झालेत, वेगवेगळ्या योजना सांगितल्या गेल्यात, आता आपण त्यांच्याकडे विश्वास ठेवणार आहात का? म्हणून आपल्याला जोपर्यंत साहेब मी ज्यांनी नियोजन केलेलं आहे आंदोलनाचं त्यांना पण विनंती करते, जोपर्यंत आपल्याला ठोस असं काही मिळत नाही तोपर्यंत आपण इथून उठू नये. बिना अनुदानितला 1% अनुदान नव्हतं, 4-5 लोकांवर असंच नंदुरबार जिल्ह्यातल्या माझ्या एका आदिवासी भाऊ वारला होता, सगळी परिस्थिती बघितली होती आणि या शुभांगी पाटीलने 4 लोकांवर गेल्या 10 वर्षापूर्वी आंदोलन सुरू केलं होतं आझाद मैदानावर. शेवटच्या आंदोलनाला 50,000 भाऊ होते, 20, 40, 60, 80 पर्यंतचा टप्पा मागच्याच दिवाळीत ह्याच दिवाळीत सुरू केला. तुमच्यासारखीच चळवळीतून मोठी झालेली आहे मी. मी काही कुठून तरी वरून आली, एखाद्या नेत्याच्या मुलगी म्हणून, नेत्याचा मुलगा म्हणून आलेली नाही, तर मी तुमच्यासारखीच आझाद मैदानावर या तुकाराम दादांसारखं बाबांसारखंच मी पण आलेली आहे. म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका, ही शिवसेना तुमच्या बरोबर आहे.
जोपर्यंत तुमच्या मानधनात वाढ होत नाही, नियमित तुम्हाला जॉब मिळत नाही, तोपर्यंत तुमच्या बरोबर आहेत. कारण की तुम्हीच उद्याचं भविष्य आहे आणि याचं भविष्य जर माझं बसत असेल आझाद मैदानावर किंवा नाशिकमध्ये तर शोकांतिका आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबायचं. थांबणार आहात का? तुमच्या बरोबर खमके लोक बसलेले आहेत, थांबायचंय का? त्यांच्याच मराठवाड्यात उद्धव साहेब गेलेले आहेत, म्हणून मराठवाड्यांनी पण उत्तर महाराष्ट्रात आमच्या बरोबर बसायचं आहे. तुम्ही ते काम करत आहात.
आम्ही पण त्यांना साथ देऊ.
तेच म्हणते, म्हणून ताई तुमच्या बरोबर सगळ्यांबरोबर जात येणार आहात का? मागे हटणार नाहीत ना? जोपर्यंत आपला हक्काचं मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार का? आपल्याला परमनंट ऑर्डर पाहिजेत का? आपल्या मानधनात वाढ झाली पाहिजे का? ते पण भिकाऱ्यासारखं 5-5 महिने वाट बघायची आहे का? नियमित पाहिजे, कारण की आपण काम करतोय. आपण एसीत बसतोय का? आपण काम करतोय, आपण काम करतोय ना, त्याचा मोबदला मागतोय. आपण कोणाकडे भीक मागत नाही, आपला हक्काचं मागतोय. म्हणून तुमच्या बरोबर आहे हा शब्द. आणि जर नाशिक विभागात साहेब मागच्याच वेळेस जर 2200 मतांनी गेली नसती तर मी व्हिडिओ कॉलने किंवा कुठे घरी बसून बोलली नसती, तर मी प्रत्यक्ष सदनात संविधानाने मला थोड्याशासाठी तो अधिकार हिरावून घेतला, पण उद्धव साहेबांनी उपनेते नेते करून तो हक्क दिलेला आहे, म्हणून तुमच्या बरोबर लढण्याची ताकद दिलेली. जर सदनात मला ताकद राहिली असती ना तर भावांना आणि बहिणींना सांगते, खरंच तुम्हाला इथे बसण्याची वेळ आणून दिली नसती, कारण की तुमच्या वेदना ह्या माझ्या वेदना आहे. मी तुमच्यासारखीच आहे, एक गरीबाची लेकरू आहे, काही मोठ्याची मुलगी नाही, म्हणून मी तुमच्यासारखीच आहे, म्हणून तुमच्या वेदना मला माहिती आहेत. जोपर्यंत सुटत नाहीत तोपर्यंत मी तुमच्या सोबतीला आहे. आणि तुम्हाला सगळ्या नियोजनार्थींना सगळ्यांना सांगते की दादा ही बहीण सामान्य आहे म्हणून गैरसमज नसावा. तुम्ही जेव्हा जेव्हा सांगणार त्या त्या वेळेला आपण उद्धव साहेबांकडे जाऊ. मी त्यांची वेळ घेते. राजाभाऊ सुद्धा स्वतः येत आहेत, खासदार साहेब तुमच्या बरोबर आहेत, ते नाशिकचेच आहेत, बाहेरचे नाहीत, म्हणून ते पण तुमच्या बरोबर आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी हे तुमच्या पाठिंबा नुसता नाही तर सहभागी आहेत, हा शब्द देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. पुन्हा एकदा ताईचा आपण टाळ्या वाजवून आभार व्यक्त करा. मला ताईला विनंती करायची आहे, असं शक्य नसतं. महाराष्ट्राचं नेतृत्व आहे आणि आपणाला वाटलं आजच उद्धव साहेब यावेत, ते त्यांच्या व्यस्त प्रोग्राममुळे ते शक्य होत नाही. पण दुसऱ्या फळीतील आदित्य साहेब असतील की वरुण सरदेसाई असतील, हे युवा, सारा युवा यहाँ है और आदित्य ठाकरे कहाँ है? सारा युवा यहाँ है. ही घोषणा आम्हाला द्यायची येळ येऊ देऊ नका.
आदित्य साहेब म्हणजे काही नसताना तरी आपल्यासाठी लढतायत की नाही?
हो नाही, ते युवा म्हणून युवाच्या भेटीला आले पाहिजे का नाही?
लढतायत की नाही?
नाही नाही,
श्रीकांत शिंदे कुठे आहेत मग?
हो ना, आम्ही तेच म्हणतोय, सारा युवा यहाँ है, श्रीकांत शिंदे कहाँ है?
माहित नाही. आदित्य साहेब तरी नाव माहिती आहे, पण श्रीकांत शिंदे कोण आहेत माहित नाही.
आता देवा भाऊ सुद्धा युवाच आहे. सारा युवा यहाँ है, हे सगळे हा,
त्यांच्याकडे आहे, यांच्याकडे काहीच नाही द्यायला.
त्याच्यामुळं आपणाला आम्हाला अपेक्षित आहे मॅडम, आदित्य साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी पक्षाच्या वतीनं अधिकृत भूमिका, एक मिनिट, जसं संजय राऊत साहेब सकाळी प्रेस घेऊन विरोधी पक्षाचे वाभाडे काढण्याचं काम करतात, आज त्यांची प्रकृती बरी नाहीये, त्यांची प्रकृती लवकर बरी व्हावी यासाठी आम्ही प्रार्थना करतो.
आपण ठेवू
पण तोपर्यंत शुभांगीताई, आपल्या त्या महिला सुषमाताई अंधारे पक्षाच्या वतीने एक भूमिका घेऊन प्रेसमध्ये प्रेस घेऊन जरा या सरकारला सांगावं, सगळा युवा नाशिकमध्ये जमा झालेला आहे.
नक्कीच.
कुंभमेळा 2027 ला भरतोय, त्या 2027च्या अगोदर या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा कुंभमेळा या ठिकाणी हक्काची भाकरी मागण्यासाठी आलेला आहे. त्यासाठी जरा आपल्या पक्षाच्या वतीनं मुंबईमधून
मंत्री गिरीश महाजन पाणीच करायला आलेले आहेत नाशिकमध्ये, त्यांना इकडे वेळ नाही मिळाला का यायला? ते तिकडेच आलेले आहेत,
गिरीश महाजनच्या PAशी बोललोय मी, 4 वाजेपर्यंत जर नाही आलं तर उद्या तुमचे पुतळे जाळण्यात येतील, अशा प्रकारचं मी त्यांच्या जाधव नावाच्या स्वीय सहाय्यकाला मी सांगितलेलं आहे दुपारी.
नाशिकमध्येच आले, त्यांना इकडे वेळ नाही का?
पण आमचे बाबा जे आहेत ना, हे संत माणसं आहेत.
गरीब नाही, शांततावादी आहे. शांतीमध्ये
ह्यांनी काय म्हणतात ताई?
शांतीमध्ये क्रांती.
आता ह्यांनी म्हणतात पुतळे जाळलं तर आपल्यावर गुन्हे दाखल होतील.
कशाला गुन्हे? मी जाळते, चला.
हा,
गुन्हे उद्याला दाखल जर अशी वेळ येत असेल तर आपण काय शांत बसायचं? शांतीने मार्गाने कितपर्यंत गांधीवादी होऊन बसलेलो जाऊत ना.
एक वर्ष झालं ना,
अहिंसेचा मार्ग भरपूर झालाय, ज्ञानमतवादी कुठेतरी बघावं लागेल.
त्याच्यामुळं आपणाला आता एक वाघीण भेटलेली आहे. आणि जर शुभांगीताई आपणाला शेवटपर्यंत लढ्यामध्ये राहिल्या तर आपण त्यांना शब्द देऊ, या पदवीधर मधून त्यांना विधान परिषदेमध्ये पाठवायचा. आम्ही नक्कीच तुमचा जो विभाग आहे त्या विभागामध्ये, नाशिक विभागामध्ये आमचे,
सर्व प्रचाराला उतरू.
दादा, निवडणूक हा विषय राहिला असताना 4 वर्ष आधी अजून आहे.
ऐका ना,
मी निवडणुकीसाठी आलीच नाही, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आली.
नाही नाही, निवडणूक जरी नसेल तुमच्यासाठी महत्वाची, पण तुमच्यासारखी वाघीण त्या विधान परिषदेत पाहिजे.
निवडणुकीचा विषय नाही, निवडणुकीचा विषय नाही. तुमच्यासारखी वाघीण त्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये पाहिजे, जेणेकरून मुद्दा आपला वर जाऊ शकते.
आज जो विधान परिषदेमध्ये पदवीधर आमदार आहे तो आम्हाला भेटायला सुद्धा येत नाही. 7 पदवीधर आमदार आहेत, एक तरी भेटला का रे बांधवानो? मग हे करतात कुणाचं नेतृत्व तिथं? अरे बाबानो, त्यांच्या संस्था वाचवण्यासाठी आणि संस्था वाढवण्यासाठी त्यांनी आमदार होतात आणि त्यांच्या तुकड्या वाढवून घेण्यासाठी अनुदान.